आपण हे पाण्यात नुसतं फिरत नाही, तर पाण्याच्या कडेला राहणाऱ्या जीवाचं सुद्धा आपण परीक्षा केली पाहिजे. या ठिकाणी दुसरं कोणी नसून आपली उपजीविका कष्टानं स्वाभिमानानं जगायचं. जरी गावाने बाहेर काढलं आहे, गावाच्या कोसाच्या बाहेर आम्ही राहिलो आहे, परंतु या ठिकाणी आपण जे पाहताय हे सगळं आदिवासी कुटुंबाचे लोक आहेत. आपली पोटाची उपजीविका भरण्याकरता पाण्याचा देखील विचार करत नाही. रोज मरणाशी खेळणारे हे लोक आहेत. शेजारी उठलं की पाणी आहे, पाण्यामध्ये समोर यायचं आणि मासेमारी करायची. इथून मासेमारी करून इन- इंदापूरमध्ये घेऊन गेलं जातं. परंतु सांगायचं तात्पर्य हे आहे की या ठिकाणी लहान मुलं आणि अशा झोपडीमध्ये मच्छर आहे, इथं वेगवेगळे आजार आहेत, इथं व- बिबट्याचं प्रमाण जास्त आहे, तरी देखील पोटाची कूस भरण्याकरता या ठिकाणं येथील सर्व आदिवासी कुटुंब कष्टाने जीवनाचा प्रयत्न करत आहे. हे हे दुःख हे जे दुःख आहे, हे दुःखावर आणि या दुःखातील कुटुंबावर आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी विविध प्रकारच्या योजना त्यांच्यापर्यंत कशा स्वरूपात पोहोचवतील याविषयी आपल्याला काम केलं पाहिजे, हे करणं करायची गरज आहे.